भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, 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 नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, गाजलाय, गाजलाय. नेता रयतेचा नाही र कुणी, सगळे एकाच माळीचे मणी. नेता रयतेचा नाही र कुणी, सगळे एकाच माळीचे मणी. कधी पक्ष न तत्व बदलतील, याची देवाला नाही र हमी. कुंकू एकाच्या नावाचं माथी, कुंकू एकाच्या नावाचं माथी, गर्भ दुसऱ्याच्या नावाचा धरलाय. भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, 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 नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, गाजलाय, गाजलाय. राम भीमान अल्ला हसतो, गावी एकाच ताटात बसतो. खेड्यात धर्म आहे का? आम्हाला जात धर्माशी घेणं देणं नाही. दिल्लीवरून आम्हाला कळतं की धर्म खतरे में है. मग आम्हाला वाटतं मुसलमानांची संख्या वाढली का? लोकशाही धोक्यात आहे का? धोक्यात काहीच नाही. धोक्यात फक्त याची सत्ता आहे धोक्यात. अरे, वो मंदिर का प्रसाद भी खाता है, मस्जिद की खीर भी खाता है, वो भूखा है साहब, उसे मजहब कहाँ समझ में आता है. राम भीमान अल्लाह हसतो, शेवट गावी एकाच ताटात बसतो. आमच्या भुकेला धर्मच नसतो, धर्म दिल्लीत खतऱ्यात असतो. आमच्या भुकेला धर्मच नसतो, धर्म दिल्लीत खतऱ्यात असतो. यांची येशीन फिरत्यात पोर, यांची येशीन फिरत्यात पोर, आमच्या मढ्यावर धर्म भाजलाय, नेता गाजलाय.